नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2ची आपण सुरुवात करतोय. आज आपणा सर्व एजंट मित्रांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या बहुमूल्य वेळेमधून वेळ काढून श्री गणेश मार्केटिंगला सहकार्य केल्याबद्दल पुन्हा धन्यवाद. श्री गणेश मार्केटिंगने पर्व 14/2 मध्ये एजंटसाठी व ग्राहकांसाठी नियमामध्ये काही ठळक बदल केलेले आहेत. ते बदल आपणास कार्यालयामध्ये माहिती होतील व सर्व नियमाचे मेसेज लवकरच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवण्यात येतील. आज पर्व 14/2 मध्ये सुरुवातीला पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण ग्राहक संख्या 1800, सॉरी, 1018 इतकी असून त्यामधून दर आठवड्याला टप्प्याटप्प्याने ग्राहक विजेते होतील. नियमाने दर आठवड्याला ड्रॉ होण्याआधी ड्रॉची रक्कम भरणे बंधनकारक आहे व सलग 3 आठवडे रक्कम जमा न केल्यास आपले कुपन ड्रॉमधून बाद करण्यात येतील व परत सुरू करता येणार नाही व आपली जमा असलेली रक्कम नियमाने परत मिळणार नाही. ठीक आहे. आणि आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता ओव्हनसाठी राहील. चौथा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. पाचवा एक विजेता 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 5 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत अमन शेख सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
वो हाथ बाहर निकालो. हाँ, एक हाथ से पहले ये पूरे इधर पलटाओ, पूरे पलटाओ, पूरे एक साइड, पूरे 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 लो, पूरे लो, पूरे पूरे लो, हाँ पूरे लो. हाँ, अब वो साइड से पूरा इधर पलटाओ. अरे फिर से वैसे ही करो, दो बार, दो तीन बार करो.
सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. अल्फिया अनिल, ग्राहक क्रमांक 71921, राहणार राजूर कॉलनी, इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते.
एक हाथ बाहर निकालो. हाँ, पलटाओ पूरा. इधर से इधर पलटाओ.
दुसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील.
अर्पित सुमित सिडाम, ग्राहक क्रमांक 69419, राहणार बोपापूर, 3x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता ओव्हनसाठी राहील. जुबेर अली, ग्राहक क्रमांक 71917, राहणार राजूर कॉलनी, ओव्हनचे विजेते. चौथा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. सुनीता सुरेश लांबट, ग्राहक क्रमांक 71468, राहणार मचिंद्रा, रोलिंग चेअरचे विजेते. पाचवा एक विजेता 2x4 computer टेबलसाठी राहील.
अहमद खान, ग्राहक क्रमांक, सॉरी, ग्राहक क्रमांक 71898, राहणार राजूर कॉलनी, 2x4 computer टेबलचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2चा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.